गोंदिया जिल्ह्यामध्ये खरीपाचं सर्वसाधारण क्षेत्र हे 1,89,000 हेक्टर आहे. चालू वर्षामध्ये आपण एकूण 2,18,000 हेक्टरवर खरीपाचं नियोजन करत आहोत. यामध्ये प्रामुख्याने भात हे पीक जवळपास 95% क्षेत्रावर घेतलं जातं आहे. यासोबतच तूर, उडीद, मूग आणि धैंचा या पिकाचंही नियोजन आपण केलेलं आहे. अशा प्रकारे एकूण आपण 2,18,000 हेक्टरवर आपण हे नियोजन करत आहोत. यामध्ये प्रामुख्याने भात हे पीक 2,13,000 हेक्टरवर नियोजित आहे. तर त्या दृष्टीने आपण बियाण्यासाठी एकूण भात पिकासाठी 51,000 क्विंटलची मागणी नोंदवलेली आहे आणि एकूण 53,000 क्विंटल बियाणं आपण इतर पिकांसहित ही मागणी आपण राज्यस्तरावर नोंदवलेली आहे. यामध्ये साधारणतः 50% बियाणे बदलाचा दर गृहीत धरून या पद्धतीने आपण 50% घरचं बियाणं आणि 50% बाजारातील बियाणं अशा पद्धतीनं हे नियोजन ठेवलेलं आहे.